आमच्याकडे प्रत्येक सणावाराला नैवेद्याच्या ताटामध्ये जो देवाचा नैवेद्य असतो त्याच्यासाठी जे पापडाचं तळण तळलं जातं ते पापड कोहळ्याच्या पाण्यामध्ये भिजूनच बनवले जातात. तयार पापडाचं पीठ कोहळ्याच्या पाण्यामध्ये भिजून हे पापड आम्ही नेहमीच बनवून ठेवतो, म्हणजे सणावाराच्या दिवसामध्ये सोपं जातं. हे पापड तुम्ही बघू शकतात मस्त झालेत आणि दिसायलाही छान दिसतायत. आता आपण तळून बघूयात. तळल्यानंतर याचा रंगही सुरेख आलाय, तितकेच खमंग लागतात, करायलाही सोपेत आणि सध्या ऊन भरपूर आहे तर या पद्धतीचे पापड घरामध्ये बनवूनच ठेवा. सगळे पापड येथे मी तुम्हाला तळून दाखवते, खूपच छान होतात. एकसारख्या रंगावरती अगदी खुसखुशीत असे हे पापड आपण तळून घेतले, बघू शकता. कोहळ्याच्या पाण्यामुळे थोडासा रंग बदलतो पण चवीला छानच लागतात. या पद्धतीने पापड कसे बनवायचे ती सविस्तर रेसिपी आपण बघूयात. रेसिपीचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले तेही बघायचे आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरायचं नाही. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. चला तर मग हे पापड कसे बनवायचे ते बघूयात. अगदी मोजक्या साहित्यामध्ये होणारी रेसिपी आहे. येथे मी एक कोहळा घेतलाय. कोहळा स्वच्छ धुतला, तो कट केला, त्याची साल काढली आणि मधला बीचा भाग काढून किसणीने किसून घेतला. सगळा कोहळा याच पद्धतीने व्यवस्थित किसून घ्यायचा आहे. किसल्यानंतर हाताचा दाब देऊन त्यातलं पाणी काढून घ्यायचंय. सगळं पाणी काढल्यानंतर या किसाचं काय करायचं तर या किसाचे तुम्ही थालीपीठ, पराठे, हलवा किंवा मी दाखवलं त्या पद्धतीने वडे करू शकता. आणि हे शिल्लक राहिलेलं पाणी आपल्याला गाळून घ्यायचे. गाळून घेतल्याशिवाय पापडासाठी हे पाणी वापरू नका, नाहीतर मग पापड फाटू शकतात. येथे मी तयार पापडाचं पीठ घेतले, जे बाहेर विकत मिळतं ते. याच्यामध्ये सगळा मसाला वगैरे असतो. मी येथे रामबंधू पापड मसाला वापरलाय, तुम्ही तुमच्या हिशोबाने कोणताही घेऊ शकता. लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून पापडाचं पीठ अगदी घट्ट असं मळून घ्यायचे. या पद्धतीने बनवलेले पापड चवीला छानच लागतात. सगळं पीठ व्यवस्थित भिजवल्यानंतर थोडासा तेलाचा हात लावून मऊ असं करून घ्यायचंय. तासभरासाठी पीठ झाकून ठेवा आणि त्यानंतर पापड बनवायला घ्या. पीठ अगदी व्यवस्थित भिजवून मऊ असं तयार करायचे. जितकं पीठ व्यवस्थित भिजलेलं असेल तितके पापड छान होतात. झाकून ठेवूयात. तासभरानंतर हे पीठ बघू शकता अगदी मऊ झाले आणि मस्तच फुलून आले, रंगही बदललाय. आता परत हे पीठ चांगलं कुटून घ्यायचे. कुटल्यानंतर त्याला एक पांढरट रंग येतो आणि पापडही छान खुसखुशीत होतात. पीठ व्यवस्थित कुटून एकजीव करून घेतले. त्यानंतर याच्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि हा गोळा एकसारखा करून लांबट करून घ्यायचा आहे. याची आपल्याला लांबट अशी लाटी करायची आहे.
मस्त अशी लांबट लाटी तयार झाल्यानंतर आपल्याला याच्या छोट्या छोट्या बोट्या करायच्यात. त्यासाठी मी येथे एक दोरा घेतलाय. या दोऱ्याने आपल्याला व्यवस्थित अशी बोटी करून घ्यायची आहे. प्रत्येक वेळेला धागा या लांबट लाटीला गोल करून त्याची बोटी बनवून घ्यायची आहे. एकसारख्या आकारामध्ये होती आणि दिसायलाही छान दिसते. पापड सगळे सारख्या आकारामध्ये होतात. सगळ्या बोट्या याच पद्धतीने आपण करून घेऊयात. तयार बोट्या हाताचा दाब देऊन चप्पट करून घ्यायच्यात आणि सगळ्या बोट्या एका भांड्यामध्ये काढून ठेवायच्यात. एक एक बोटी घ्यायची आहे आणि या बोटीला पापडाचं पीठ लावून पातळ असे पापड लाटून घ्यायचे. शक्यतो पापडासाठी पीठ वापरताना पापडाचंच पीठ वापरायचं, तरच पापड छान होतात. बरेच जण तेल लावून सुद्धा हे पापड लाटतात, पण पापडाचं पीठ लावून बनवलेले पापड भरपूर दिवस टिकतात. फक्त जास्त पीठ लावलं तर पापडाला पांढरट रंग येतो, इतकाच फरक दिसतो. पापडाचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठा करू शकता. मी येथे मध्यम आकाराचे पातळ पातळ पापड लाटून घेतलेत. तयार पापड कॉटनच्या कपड्यावरती पसरून टाका. सगळे पापड आपण याच पद्धतीने लाटून घेणार आहोत. सध्या थंडी जरी असली तरी ऊन भरपूर पडतंय आणि वेळही भरपूर आहे, तर म्हणलं चला सणासुदीच्या दिवसामध्ये लागणारे पापड सध्याच करून ठेवावेत. त्यामुळे मी येथे भरपूर पापड करून ठेवलेत. एक एक करून आपण सगळे पापड अगदी व्यवस्थित असे करून घेतलेत. पापड कधीही उन्हामध्ये ठेवायचे नाहीत, डायरेक्ट त्याच्यावर ऊन येणार नाही या पद्धतीने सुकत टाकायचेत. सुकल्यानंतर ते या पद्धतीने दिसतायत, अगदी मस्त असे झालेत. इतक्या साहित्यामध्ये 50 पापड झाली. अजून 2-4 वेळे केली तर वर्षभरासाठी मला भरपूर पापड होतात. सुरुवातीला मी हे पापड तुम्हाला तळूनही दाखविले. अगदीच मस्त खुसखुशीत असे हे आपले पापड तयार आहेत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीस त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या आणि रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.